माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी शहरातील कासारवाडी रस्त्यावर यशोदा पार्कमध्ये राहणारे ज्येष्ठ नागरिक सकाळी मॉर्निंग वॉकला गेले असताना तिघा जणांनी घरात घुसून चाकूचा धाक दाखवून पत्नीला जखमी करून गंठनसह सोन्याचे चांदीचे दागिने, रोख रक्कम असा 2 लाखांचा ऐवज लंपास केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3 अनोळखी चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून उषा चांदणे वय वर्ष 41 राहणार यशोदा पार्क यांनी फिर्याद दाखल केली आहे. ही घटना बुधवारी पहाटे 4:15 वाजता घडली. पती सेवानिवृत्त असून नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉक करण्यासाठी पहाटे 4 वाजता गेले जातात. घरात बाहेर कुलूप लावले असतानाही कुलपाची चावी ठेवली होती. 4:15 वाजता एक इसम घरात घुसून कपाट उघडण्याचा प्रयत्न करत होता. एक जण चाकू घेऊन उभा होता तर एक जण बेडरूममध्ये उभा होता. त्यांना पाहून ते महिला ओरडल्या असता त्यावेळी दोन नाती मुलगी घाबरून झोपेतून उठल्या. त्यावेळी चोरट्याने गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेत असताना त्यांच्या हातातील चाकू पकडला. त्यावेळी जखमी झाले. त्यानंतर शांत बसण्यास सांगितले. कपाटातील 7 ग्रॅम पादकाचे मंगळसूत्र, 5 ग्रॅमचे मंगळसूत्र, 4 ग्रॅमचे जुबे, चांदीच्या पट्ट्या, जोडवे, रोख 13,000 रुपये असे 2 लाख रुपयांचा ऐवज बळजबरीने चोरून नेला. चोरट्याने जाताना बेडरूमचा दरवाजा बाहेरून बंद करून हॉलमधील शाळेसाठी लावलेली लाकडी मुठीची बंदुका घेऊन देखील ते निघून गेले. तिघांनी चेहरे झाकले होते असे फिर्यादीमध्ये म्हणण्यात आले असून त्या चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे व अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.